पहिले एकदा आपल्या मेंढीकडे नजर मारू द्या आणि दावा त्या मेंढ्या पहिले आपल्या कशा आहेत.
हो. या बघा मित्रांनो, या मेंढ्यांचा आता सौदा होणार आहे.
नान नाही करायचा नान.
हा, या बघा किती मेंढ्या टोटल या?
चौदा मेंढ्या दाखवायचा दादा त्या.
चौदा मेंढ्यात.
हा, नान नाही करायचा त्यांचं तिकडे घेतलं.
बघू द्या काशी बघू द्या, त्या बकरींपेक्षा भारी काशी त्यांच्या.
याला म्हणते टॉप क्वालिटीच्या.
हो,
हा नान नाही करा आता सोनू धनगरचा.
जबरदस्त क्वालिटी. हे बघा कोकरू पण आहे ना सोनू धनगर जवळ. हे बघा, हे बघा सोनू भाऊ, हे कोकरू आहे का? किती जणले आहे?
आका दादा यांच्यात सहा जणलेले आहेत.
हो,
त्या वाळून नाही सगळ्या इकडं.
हे बघू द्या.
तेव्हा येत्या इकडं.
हो, हे बघू द्या. हो, ए, चालले एवढं.
थांबा थांबा, इथं येते इकडं.
बघा
एक सारख्या पाहिलं सगळ्या.
बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, मेंढ्यांची क्वालिटी बघा सोनू भाऊ धनगर यांची. पाहू शकता तुम्ही. बघा खाली काशी बघा.
टॉपचं मॉडेल आहे दादा, टॉपचं.
हो, एक नंबर.
हा.
हा घ्या,
हे बा आकाश दादा, प्युअर
हे हे
हे बघा.
याच्या बे, प्युअर याच्या बे, याच्या बकरी बकरीची अशी तशी बरं तिच्या पुढं.
हो, पुईवर यायचे बे. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हा,
हा, इकडे बघा. हा सांगा.
हे बा इकडे बसतो बा आकाश दादा. या गाबणी मेंढ्या बरं का.
हा, ही गाभण आहे का?
हे बा कॅप्सूल पाहून घ्या.
हे बघ, आता जेवढी लागली ती त्यांना किती लागेल? हो,
पहिलं जाप्यामध्ये ती लावण आहे डायरेक्ट.
ही पण पहिल्या जाप्यामध्ये बघा ही पण. बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, आता मेंढ्यांचा सौदा होणार आहे. अगदी दोन शब्दात सौदा करायचा आहे. तर हे दादा आलेले आहेत. हे तुमचं नेहमीच गिऱ्हाईक आहे का?
नेहमीच म्हणजे एकदम नेहमीच झालंय, घरच्या म्हणजे आमच्या आता.
होय का?
हो,
कुठले दादा? हे घोडेगाव आपलं
चोंडी चोंडी जळगाव.
चोंडी जळगाव. हा, बरं बरं, चला घ्या, बोला.
हा, चोंडी जळगाव बसलं. मग दोनच शब्दात व्यवहार करतोय आका दादा.
हो,
त्यांना मी द्या पहिला मेंढ्या देतोय, त्यांनी फक्त प्रेमाने मला सांगून देऊ, त्यांच्यापेक्षा काय जास्त द्यायचं, बाकी विषय नाही.
हा. हम्म. ज्या तुम्ही अगोदर दिल्या त्यांच्यापेक्षा.
दिलेले आहे.
बरं बघा, सौदा नाही तुम्ही अगोदर
बोला बोला, सौदा नाहीये.
काय मी ते पाहिलं, मला काय पाहिलं, मी फक्त वस्तू कोणाकडे चालली शुभम,
म्हणजे त्यांना सांगून दिलं, तुम्ही अगोदर त्यांच्यापासून ज्या मेंढ्या घेऊन गेलात तिच्यापेक्षा तुमची काय इच्छा असते द्यायची?
फक्त देऊन मोकळा होऊन जायचं.
बरं, सौदा नाही आता नवीन.
सौदा सौदा केलाच नाही मग ते बावीस सांगायचे, तेवीस सांगायचे, त्याला मजा नाहीये.
बरोबर नाही, बरोबर.
मेंढ्या कशा आहे शुभम? एकच नंबर.
हां,
हा, क्वालिटी कशी आहे? आवडताय का नाही सोनू भाऊ धनगरच्या?
<laughs> हो, बरोबर.
एक नंबर मेंढ्या आहे.
तुमच्या नावावर दादा कस्टमर एवढा लांबून.
मला गण फोन होते आकाश दादा, पण या भावाचे काहीतरी मा बरं का,
ये. हो, हे बघा, ही गागर बघा, जबरदस्त क्वालिटी, सगळ्या तशा लागलेल्याच.
नुसते व्हिडिओ टाकता जवळ मला गण फोन होते.
बरोबर बरोबर.
पण मी अक्षरशः फक्त स्टेटसला व्हिडिओ ठेवला, नुसता स्टेटसला.
हां हां
मोबाईल मध्ये पडला का नाही माहित नाही युट्यूबला, युट्यूबला नाही जे वाटतं व्हिडिओ शेवट आहे का ती बी अशा धरून जण असा जर व्हिडिओ टाकला असता तुम्हाला मजा नाही झाला.
हां, नाही आहे शॉर्ट शॉर्ट लास्टमध्ये. हो, शॉर्ट. हां, बरोबर. हो, खरी गोष्ट आहे.
आज इथं गर्दी पाहायला नाही.
बोला बोला.
बोला.
ह्या फक्त शुभमच्या नावावर आणल्या आज, बघू आता.
हां
काय हे पाचशे वरच्या नको, असं नाही का करा, एवढा अंतर नका ठेवा. काय दादा ते काय
हा, नाही नाही,
हां
म्हणताय?
बरोबर आहे, बरोबर.
हो,
सांगता काय
दोनशे दोनशे कमी सतरा.
हा, म्हणजे ते साडे सतरा ना मागताय आकाश दादा.
आता बरं बरं.
हा.
तुमचे आपण काय
बरोबर आहे.
आता तुम्ही काय म्हणले त्यांना, काय तरी त्याच्यापेक्षा वाढवा द्यावा.
बरोबर बोललोय.
<laughs> तुमच्या तुमच्याकडून आता नाही नाही शब्द तुम्ही शब्दात सापडले ना आता.
बरं ठीक आहे, दिल्या
दिल्या तुम्ही शब्दात सापडले.
सतरा हजार रुपयांनी, साडे सतरा हजार रुपयांनी.
कशा? साडेसतरा हजाराने द्या.
फक्त फक्त हे भाऊ ते फक्त रीतसर बोलले म्हणून या हिशोबाने बोललो, चुकीचं नाही.
बरोबर बरोबर. दादा आता तुम्ही आले, तुमच्या शब्दामध्ये बोललो, याच्यात माझा काय हस्तक्षेप आहे का?
नाही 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 काही नाही.
म्हणजे काही माझा काही तुमच्याकडून पैसे आहे का? आता बरेच कस्टमर लांब म्हणतात, आपण त्यांच्याकडनं बोलत असतो, पण कमेंट करणारे काही कमेंट करत असतात.
दिला गेला शब्द दिले मी नाही दिला शब्द दिला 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 आकाश दादा
नाही द्या शब्द निघाला तोंडातनं.
दिला आकाश दादा,
दिला, आकाश
हा
सोनूभाऊ धनगरचा
दादा दिला. पैसे नाही पाहिले मी नाही
हा
शब्द गेला गेला.
मी पैसे नाही पाहिले हो, पैसे नाही फक्त माणसं होतो मी.
बरोबर बरोबर बरोबर
हा,
त्यांनी मला फक्त माहिती ते मला एवढंच बोललो सोनू भाऊ मी येणार आहे तर येणारच आहे.
बरोबर बरोबर.
आणि आमच्याकडे साखरीला गिऱ्हाईक प्रेम होतं तिथं.
हा हा
त्यांच्या भरोशावर मेंढीवाले दोन गिऱ्हाईक अजून वेटिंगला ठेवले आपण, यांना द्यायचे आहे पहिले.
बरोबर बरोबर. हा हा हा
मागच्याच हप्त्याला दिल्या असत्या, गेटा पण आणेल होता. विषय असा होता, त्याला एकच बोललो तुम्ही तुझ्याला एक मेंढ्या मी घेऊन दिले दममार, फक्त तो त्याला गाई होती, त्याला वाटतं भाऊ मेंढा का कोणाला देऊन टाके, त्याच्यामुळे तो एकटा मेंढा घेऊन पळून गेला.
हा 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 <laughs> मेढा घेऊन गेला मागच्या वेळेस. <laughs> हा हे बघा मित्रांनो, एकदम म्हणजे हा सौदा असा सौदा झाला नाही,
मोटरसायकलवर घेऊन गेला ते दोघे जण. हा.
ना
असं आतापर्यंत असा सौदा आतापर्यंत हा सौदा घडलेला नाहीये.
अहो आकाश दादा विषय नाही डायरेक्ट या सौद्याचा आज. मला माहिती होतं मी दिलेल्या होत्या, फक्त मी काय बोललो प्रेमापोटी तुम्हाला काय जास्त देऊ
हा
रोकडा राकडी,
वाटते आणि ते बी रोकडा राखडी.
बरोबर. हा बरोबर बरोबर बरोबर.
रोकडा राकडी आकाश दादा पाहून घ्यायचं सर्व पेमेंट.
हो चालतंय मित्रांनो बघा.
अहो आकाश दादा यांच्या मेंढ्या अशा दहा मेंढ्या एकवीस एकवीस हजार रुपये निकवतील डायरेक्ट.
हा
पण आपल्याला ते नाही यायचंय, त्या त्याचे आणि माझा मित्राचे जो संबंध आहे ते पाहून मी सगळं विसरून गेलो डायरेक्ट.
खरी गोष्ट आहे. बरोबर बरोबर बरोबर. दादा आता तुम्ही तुमच्या तोंडाने सांगा कशा घेतल्या? साडेसतरा हजार. क्वालिटी आवडली का दादा?
हो, एक नंबर.
हा एक नंबर. चालतं.
गाडीचं
आकाश दादा हे किती चौथ्यांदा सांगा.
किती? बरं,
चार टाइम घेतले हिला.
चार टाइम आणलेला आहे.
चार टाइम घेतलाय का?
हो, चार टाइम मेंढ्या दिल्या आपण त्यांना.
हा मोरे.
यांच्यापाशी मेंढ्या वगैरे व्यवस्थित निघतात का एकदम?
एकच नंबर.
एखादा मिनिट. हा चालतं. दूध वगैरे चांगलं असतात का? कोकर चांगला होतात का? मित्रांनो हे बघा पाच शेळ्या दिलेल्या आहेत. शेळ्या घेणारे आमच्याच भागातील आहेत. शेळी बघा सगळ्या पाचीच्या पाची पक्क्या कापणी. आता पक्क्या कापणी शेळ्या हा ओळखायचं बघा.
ओलावर आहे म्हणजे.
आता सगळं दाखवतो तुम्ही मायांग पाहू शकतात. त्याच्यानंतर खाली गड्डे पहा, चीक काढता येईल बघा. सगळ्यांचं मायांग तुम्हाला एक सेम दिसणार आहे बरोबर. एक अंगावरती वेगळी चमक असते. हे बघा सगळ्या पक्क्या कापणी आहेत. दादा चेक करून घेतला तुम्ही तुमच्या हाताने?
हो, चेक केलं.
तुमच्या हाताने चेक केलं ना पक्क्या कापणी सगळ्या? बरं
त्यांना विचारून घ्या, ते विश्वासावर किती दिवसापासून थांबले.
बरं. केव्हापासून थांबले तुम्ही?
महिन्यापासून थांबलोय.
एक महिन्यापासून थांबले. हा बरं. तुमचं गाव कुठलं?
लोंढे, दरेगाव लोंढे.
दरेगाव लोंढे जवळचीच आहे बरोबर. आणि काय किंमत नाही घेतला दादा तुम्ही शेळ्या?
वीस हजारांनी वीस हजार.
कशा? एकवीस हजार आहे मित्रांनो. एकवीस
प्रामाणिकपणे आपला व्यवहार झाला का नाही झाला?
हो हो एका शब्दात झाला.
एका शब्दात झाला मित्रांनो. एकवीस प्रमाणे शेळ्या घेतलेल्या आहे. आता जे कोणी नवीन पाहता त्यांना एकवीस हजार किंमत खूप वाटते, पण मित्रांनो समोर आल्यावरती आणि क्वालिटी पाहिल्यानंतर शेवट जातीची शेळी आहे. हे बघा.
कसं वाटलं तुम्हाला सोनू भाऊ स्वभाव?
भारी आहे.
हो चालेल ठीक आहे.
हां हां
बोली होती त्यांना सड फोडून द्यायची. ये बा, पहिल्याच जाप्याची पाट आहे.
हां हे बघा, चिक एकदम डिंकासारखं निघतंय. हे बघा, दोघे सड चालू आहेत मित्रांनो बघा.
झालं का ही?
हां, त्यांच्या समोर आहे मित्रांनो, दोघी बहिणी येते दादा. हे बघा, ही तिच्यापेक्षा जवळची. हा, हे बघा, दोनचं सड पडले, तिसऱ्याचे बघून घ्या. हे बघा, इकडं आता हां जवळ ही जवळ आलेली.
सगळ्यात लवकर येईल आता.
हे तीन, हे बघा, हिचं पण निघालं. हे बघा चार आणि ही पाच. आता हे एकदम त्यांच्या समोर आहे मित्रांनो. हे जे एकवीस हजार घेतलेले सो असेच नाही घेतलेले आहेत, फुकट घेतलेले नाही ते.
ते फुकट घेतले नाही आणि असं नाही ते काय बाहेर म्हणजे बाहेर याच्यात बाहेर जिल्ह्यातून आले का काय आले बा, आपल्या तालुक्याचे.
आपल्या आपल्या तालुक्यातल्या.
आणि विश्वासावर एक महिन्यासारखे एक महिना थांबले होते ना, म्हणून एक महिन्यासारखं काम बी आपण त्यांना करून दिलंय.
बरोबर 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 बरोबर.
ते फक्त पहिले ना त्यांच्या मुलांना घेऊन आणि ते स्पेशल पाया म्हणून आले होते आपल्या इथं.
हां हा का?
हा, त्यांना तेव्हा बी शेळ्या आवडल्या होत्या, पण तेव्हा त्यांचा प्लॅन नव्हता घ्यायचा फक्त.
हां हां हो बरोबर. मित्रांनो, या पाच शेळ्या दिलेल्या आहेत. हे देखील आपल्या भागातलेच आहेत. जसे त्या पाच आपण दिल्यात अगोदर, ते पण आपल्या भागातले होते, हे पण आपल्या भागातले आहेत. दादा नमस्कार, कुठलं गाव? नानशिताना. बरं, केवढ्यात घेतल्या शेळ्या तुम्ही? हा, सतरा हजार प्रमाणे गाबणी शेळ्या घेतल्या.
सतरा हजार प्रमाणे.
मित्रांनो हे बघा, सतरा हजार प्रमाणे गाबणी शेळ्या घेतल्या त्यांनी.
हे बघा आकाश दादा,
हो, हे बघा शेळी.
म्हैस दिली आकाश दादा त्याला. म्हैस एकच नंबर पॉवरफुल डायरेक्ट.
हो बरोबर.
हे बघ, पहिला पहिल्या धाप्यामध्ये आकाश दादा, पहिला धाप पूर्ण पहिला धाप्यामध्ये.
या बाकी चार पहिल्या धाप्यामध्ये.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हो बरोबर. हे बघा, हे पण बघा.
विषय असा आहे आकाश दादा, ते आपल्या जवळचे आपल्याकडे मेंढ्या घेऊन जाते त्यांच्या गावातले माणसं, बरोबर.
हां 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 बरोबर.
ही बकरी बघून घ्या. हिला जर एकटी जर विकायला गेलो मी वीस ते एकवीस हजार रुपयाची एकटी विकायला, फक्त गाव शिरूरच्या याच्याच भागात चालली म्हणून आपल्याला त्यांना द्यायची.
हो, वीस एकवीस हजारची एकटी ती. बरोबर बरोबर.
त्यांनी आपलं नाव काढायलाच पाहिजे या हिशोबाने त्यांना शेळ्या पण दाखवल्या. त्याने पहिल्यामध्ये त्यांनी केलं आहे, पहिल्यामध्ये त्यांनी केल्या, ही दुसऱ्यामध्ये आपल्या पसंतीवर दिली.
हां, ही दुसऱ्यामध्ये एक दिली, बाकी चारही पहिल्यामध्ये दिली.
ही शेळी अशी होती आकाश दादा, कालच्या दिवशी तुम्ही पाहिलं होतं चार गिरायकांनी तिला वल्डी मी दिली का?
हो ना, नाही दिली.
ह्या एका शेळीने मला चार बकऱ्या घेतल्या, सगळ्या जवानीच्या पाडा दिल्यात त्यांना.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि नाना शिदाना काय दूरचं नाही, एकदम जवळचं गाव आहे.
लावांचं बरोबर,
आपण त्यांना मागच्या वर्षी मेंढ्या पण दिल्या होत्या, त्या गावात चालल्या त्या बकऱ्या.
त्या गावात दिलं, बरोबर. हे बघा मित्रांनो, दादा क्वालिटी आवडली.
हो,
जो सौदा वगैरे झाला कसा दोन शब्द झाला ना, काही जास्त ताणाताणी किचकिच वगैरे नाही.
दोनच
बरोबर. अं, दामनुसार क्वालिटी आवडली ना?
आवडले.
चालतं, ठीक आहे.
पाहून घ्या.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाडी बडी एकदम दाबाची बी झालेली आहे. चार पाच जण आहेत आम्ही. सोनू भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
तर मित्रांनो, गणेश भाऊ बच्चे आणि सोनू भाऊ धनगर यांची नवीन काठेवाडी शेळीची गाडी ही आता चाळीसगावला चाललेली आहे. तर भाऊ, किती माप आहे गाडीत?
सत्तर आहेत दादा.
सत्तर आहेत का?
हो, सत्तर आहेत दादा.
गाबनी पन्नास, जनलेल्या वीस का?
पन्नास. हो, जनलेल्या दहा.
दहा, बाकी दहा दहा मेंढ्या आहेत का?
दहा मेंढे आहेत. हो, सत्तर सत्तर.
टोटल माप सत्तर आहे म्हणजे. क्या बात आहे. क्वालिटी कसं काय?
एक आता तुम्हाला बघून घ्या तुमच्या व्हिडिओच्या मार्फत आता आपण तुम्ही दाखवणारच आहे.
हा हा
मी आता मजा सांगण्यात आणि तुमच्या बघण्यामध्ये लय फेर आहे ना आकाश दादा.
बरोबर बरोबर बरोबर.
मग
तर चला मित्रांनो, दाखवतो चाळीसगाव बायपास पुलाखाली आता आम्ही आलेलो आहेत. हा ना, इकडे काढा.
पाहून घ्या आकाश दादा,
हो, हे बघा,
टॉप क्वालिटी मॉडेल,
येऊ द्या येऊ द्या.
गाभण शेळ्या. कोणी म्हणाल का अठरा तास भुक्या शेळ्या या, पाहून घ्या.
अठरा तास. हा, हे बघा क्वालिटी.
याला म्हणते ससा.
अर असं का?
मा गाभण आहे ना हो. या पा, पाहून घ्या ससा.
हे बघा
हो भाऊ, दर्या पाठा. अशा नाही मग कशा घेतो? हे हे हे
मेंढ्या बघा, मेंढ्यांची क्वालिटी बघा. हे बघा मेंढ्यांची क्वालिटी.
मेंढीच्या क्वालिटी मध्ये सोनू धनगर नाद नाही करायचा.
हो, एक नंबर क्वालिटी.
हो,
हो ना हो ना. खाली बघा मेंढींचा मित्रांनो, काशी बघा मेंढींच्या, एकदम गरीबाच्या गाई आहेत. हे बघा क्वालिटी बघा शेळींची. हे बघा,
तिकडे जाऊ देतील ना मोकळ्या याच्या.
हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
क्वालिटी कलर मध्ये वस्तू पा.
हे बघा तेलंगी
हा, कुठे धरत्यात लागीच नाही तर धरून घ्या,
थांब म्हणून बघा.
काय टेन्शन नाही सगळ्यांसाठी.
सोनू नमस्कार.
नमस्कार आका दादा.
किती शेळ्या दिल्या आपण?
जवळपास आता आका दादा पूर्ण गाडीला सत्तर आलेले होते आपल्या मेंढ्या आणि शेळ्या होत्या.
हां बरं.
तर जवळपास आपण आता आजपर्यंत पंचेचाळीस शेळ्या आपल्या विक्री झाल्या आहेत आजपर्यंत.
पंचेचाळीस झाले आतापर्यंत. काल
पुन्हा अजून एकदा पाच दिल्या म्हणजे पन्नास शेळ्या आपल्या विक्री झालेल्या आहेत टोटल.
झाल्या का पन्नास?
हा, आता अजून पन्नास पाच दिले ना आपण, तुम्ही आत्ता जस्ट काढला तो व्हिडिओ.
हां हा आता हां हे दादा बसले यांना पाच.
ते दादा बसले त्यांना पाच शेळ्या दिल्या आहेत.
बरोबर.
पन्नास शेळ्या आपल्या आतापर्यंत विक्री झालेल्या आहेत.
विक्री झाल्या.
आणि अजून आपल्या जर स्टॉकमध्ये ज्यांना जशी पाहिजे तशी क्वालिटी अजून आपल्यापाशी अवेलेबल आहे पूर्ण पूर्ण.
हां बरोबर. हे बघा मित्रांनो.
असं नाही उर्वरित माल आहे असं, ती गोष्ट नाही त्याच्यात.
नाही नाही बरोबर बरोबर.
जे ते समोर आहे, ज्याला जी आवडली त्यांनी कोणी दोन महिन्याची गाभण घेऊन गेलं, कोणी जवळ आलेली घेऊन गेलं, कोणी थोडी लेट लागलेली घेऊन गेलं.
हां बरोबर बरोबर
त्याला जशी जशी त्याची भावना बसली, त्याला जशी जशी क्वालिटी आवडली त्यानुसार आपण त्याला शेळ्या दिल्या आहेत.
बरोबर. मित्रांनो, जो तो ज्याच्या त्याच्या बजेटनुसार शेळ्या खरेदी केलेल्या असतात. बरोबर. काहींचा बजेट थोडा कमी पैशाचा असतो म्हणून मोठी शेळी ते घेत नाही, कारण की मोठी शेळी मित्रांनो वीस एकवीस हजारपर्यंत जात असते आणि मीडियम साईजची किंवा त्याच्यापेक्षा थोडी कमी साईजची कमी किमतीत जात असतं. जसं आपण आता काल आपण एकवीसला पण शेळी विकली. त्याच्यानंतर
तुम्ही होते ना बघायला.
तर मित्रांनो जो तो ज्या त्याच्या बजेटनुसार शेळ्या घेत असतो. आता ही जी क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटते ही एकदम मीडियम क्वालिटी आहे. बरोबर. एकदम फिटे फिट टेरी फिट माल तुम्हाला पाहायला भेटेल. सगळं जवानीचं आहे. दुसरं वेत एक दोन निघाले निघाले तिसऱ्यामध्ये तेवढ्या जोडा इकडचा दिसतो तेवढा.
एक का एक का दोनच शेळी आका दादा.
हां हम्म हम्म.
हे बघा तिसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये ती पण
ती ती ती
ही इथं आहे. नाही ही नाही आका दादा, ही बघा.
ही असेल हो, ही
हो, ही तिसऱ्यामध्ये, ही तिसऱ्यामध्ये शेळी एवढी एका तिसऱ्यामध्ये आका दादा.
ही हो हो बरोबर. हे बघा मित्रांनो, चेहरापट्टी दाखवतो, शिंगडी दाखवतो. हे बघा
शिंगडीचा एकच नंबर आहे हो आका दादा. शिंगडीचा तर पैसा निसता तीनचा. हे बघा पाहून घ्या मुकडा.
बघा हा मुखडा.
हे बघा पोपट जागी म्हणते तिला, हे बघा आहे ना.
हो रोमन हो बरोबर.
हे बघा शिंगडी बघून घ्या तुम्ही, एकच नंबर शिंगडी आका दादा.
हे बघा हे बघा जोडा एका घरच्या. हे बघा पहा मित्रांनो क्वालिटी बघा. हे बघा शिंगडी, शिंगडी चेहरापट्टी मित्रांनो, चेहऱ्यावरून समजतं की शेळीचं एज वगैरे. हे बघा पहिल्या वेतातल्या होत्या आपण दिल्या त्या. आता याच्यात दुसरं आणि तिसरं फक्त बस.
दुसऱ्या दुसऱ्यामध्ये जास्त तर दुसऱ्यामध्ये आका दादा.
आज असं दुसऱ्यामध्ये हम्म
तिसऱ्यामध्ये एकच शेळी आपल्यापाशी फक्त एवढी तिसऱ्यामध्ये, बाकी संपूर्ण दुसऱ्यामध्ये शेळ्या आहेत.
बरोबर.
आणि विषय असा आका दादा, म्हणजे किमतीत शेतकऱ्याला हा माल किमतीत भेटल आणि त्या किंमत त्या दामामध्ये ही शेळी शोभल त्या हिशोबाने संपूर्ण शेळ्या आहेत आपल्याजवळ.
हां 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 बरोबर बरोबर. मित्रांनो जसं की तुम्ही आता पाहिलं आपण एक सौदा सतरा हजार प्रमाण दिलेला आहे. बरोबर.
हे बघा. आणि आज पण इथं जी क्वालिटी ही तुम्हाला सांगतो मी सतरा ते वीसच्या मधली असेल. मी त्यांना विचारते, तुम्ही त्यांचं बोलून घ्या तुम्ही सौद्यावरती, पण एक मी माझा अंदाजा सांगतोय सतरा ते वीसच्या मधला तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे खूप चांगली आहे. बघा काही तोलावरच्या पण आहेत. जसं तुम्हाला वीस बोललो नाही मी, म्हणजे तोलावरची असेल, थोडी कच्ची असेल तर थोडा कमी दाम लागेल. जशी क्वालिटी असेल तसं दाम तुम्हाला द्यावा लागेल, बरोबर. तरी तुम्ही एकदा त्यांना त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी बोलून घ्या फोनवरती की आता टोटल किती शेळ्या शेड्या,
आकाश दादा आता टोटल जवळपास म्हणजे अठरा ते एकोणीस शेळ्या त्या.
अठरा एकोणावीस शेळी आहे, याच्यामधून तुम्हाला किती घ्यायच्यात हे तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
हा
आता ही पट्टी आहे भो, या पट्टीमधून आम्हाला चांगल्या शेळ्या एवढ्या एवढ्या घ्यायच्या आहेत, त्यानुसार आम्हाला दाम सांगा, तर दोन शब्दात तुमचा सौदा होईल, एवढा विषय.
बघून घ्या आकाश दादा, क्वालिटी काही कमतरता नाही, शिंगडी पगडी आणि पूर्ण जेवणीचा माल आहे.
हां बरोबर बरोबर
तुम्ही कालच्या दिवशी तुम्ही आज सकाळी पण बघले आपली गाडी उतरली तेव्हा है ना, आपली गाडी उतरली तेव्हा तुम्ही बी पाहिलं गिरायकांनी कसे ज्यांना जसं जसं आवडलं कुठून कुठून गिरायक आलेले होते, लांबून लांबून आले होते.
बरोबर बरोबर हो तसे घेतलं, बरोबर, लांब लांब आलं.
त्याच्यानंतर आपण मेंढ्या पण दिलेल्या आहेत.
हो ते औंढा नागनाथवाल्यांना किती दिल्या तुम्ही शेळ्या?
आपल्या मेंढ्या सुद्धा तुम्ही दाखवणार तुमच्या चॅनलच्या. त्यांना आठ दिले आकाश दादा, त्यांना आठ दिले, ते बी त्यांच्या हात धरणीचे दिले आकाश दादा.
आठ दिल्या, बरोबर. हां बरोबर बरोबर बरोबर
मी हे नाही म्हणलो की तुम्ही ही का बरं घेतली, मला एक करा ना फक्त काय किंमत द्या, तुम्हाला जी पटत ती घ्या, आपला तो विषय आकाश दादा, दुसरा काहीच नाही.
हम्म. बरोबर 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 अगदी बरोबर. चालतं ठीक आहे. आता या शेळ्या मला दाखवा.
आता हे बघा तुम्हाला सगळ्यात फर्स्ट म्हणजे एकच नंबर क्वालिटी लावतो मी डायरेक्ट.
हम्म. बघा सोळा आणि काच उचकून दाखवा इकडं.
मी अशा आकाश दादा हे बघा दोघी बहीण या,
हां हे बघा बघा मित्रांनो, दावणीत लक्ष देत नाही. आता इथं बघा एकदम गोळ्याचे बच्चे.
हे बघा आकाश दादा,
हो काय इकडं अशी का आता हे फक्त थोड्या कच्च्या आहे म्हणून म्हणून जो तुम्हाला रेट बोललोय का ह्या गाडीपर्यंत रेट मी बोललो, ह्या त्यांनी नाही बोलले रेट तुम्हाला, मी सांगतो रेट, ते रेट बोलत नाही, रेट मी सांगून दिला तुम्हाला. ते म्हणतात की आकाश बाबा रेट सांगत नाही. हे बघा हो जोडा बघा,
हे बघा आकाश दादा, एक सारखा शिंगडी पगडी दुसऱ्या दुसऱ्यामध्ये आकाश दादा, आणि पूर्ण डबल हड्डी माप या, पूर्ण डबल हड्डी माप आहे डायरेक्ट.
बरोबर हो हो पूर्ण डबल हट्टी. इकडे बघा या म्हशी बघा, अजून या गरीबाच्या म्हशी. हा ना इकडे पुढे वडा, या अशा घेऊ ना तिकडं लक्ष दे,
लसा लसत करते
वडा वडा. हे बघा मित्रांनो, आज कुठंतरी शेळींचा थकवा निघाला आहे आणि मग कुठंतरी पावर करत मग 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 आता जवळपास मित्रांनो तीन वाजता आहे, तीन वाजायचा टाईम आहे.
कालमध्ये आणि आजमध्ये काही फरक वाटत नाही तुम्हाला शेळ्यांमध्ये?
तुम्ही शेळींची क्वालिटी पाहू शकतात.
हा, दोघे बहिणी बहिणी तशा.
हो सोडा. हे बघा तिचे हिचा गड्डा बघा मित्रांनो, हिचा गड्डा चांगला लागलेला आहे बघा. हे बघा ही मांडीवरची तोलावरची, हे बघा पाहिले का तुम्ही. आणि काच तुम्ही बघा फक्त दुसऱ्या वेळ त्या शिंगडीवर जायचं तिथं, दुसऱ्या वेतातली शिंगडीवर नाही जायचं तिथं.
एकदम दुसऱ्यामध्ये आकाश दादा, एकदम म्हणजे एकदम नॉर्मल आहे मध्ये दोघी दोघी मायलेकी
हे बघा दोघी तेलंग्या मित्रांनो, या तेलंग्याच्या शेळ्या असतात ह्या पण खूप असतात दुधाला, दुधाला एकदम भरपूर असतात तेलंगी शेळी.
एकच नंबर क्वालिटीच्या आकाश दादा, फर्स्ट क्वालिटी घ्या डायरेक्ट, फर्स्ट क्वालिटी मध्ये हे बघा पूर्ण प्युअर मांडीवर हे बघा, हे बघा नरम दडा घ्या डायरेक्ट.
आता बरंच जण मित्रांनो, हां हे बघा बरोबर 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 हो हे बघा आता मित्रांनो, बरेच जण एक गोष्टीला घाबरत असतात, ती गोष्ट म्हणजे
हे बघा, हे बघा,
आवळा.
आवळा, ज्याला गठुमडी बरेच जण म्हणतात. आता बघा हिला एवढी मोठी झालेली, ही ऑटोमॅटिक उठते, ऑटोमॅटिक बरोबर नरम आहे, काय दुखत नाही, काय विषय नाही मित्रांनो.
याचं खासियत असं आहे आकाश दादा आवळ्याचं, शरीरामध्ये शेळीच्या शरीरामध्ये जो बी रोगराण्य असतं ते पूर्ण खेचलेलं असतं त्याच्यामध्ये.
हां हां ते त्याच्यात जमा. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे हे गर गरजेचं आहे, हे होणं गरजेचं आहे शेळीला.
अच्छा,
याच्यात किडे पडत नाही, हे सडन होत नाही, हे ऑटोमॅटिक फुटतं, ऑटोमॅटिक बसून जातं.
बरोबर, बसून जातं.
याला बघायचं काहीच काम नसतं.
बरोबर. आता काय काय शेळी ना खूप बारीक असतात, आता हिला भरपूर मोठं, तिला त्रास काही नाही बरं मित्रांनो.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि त्याच्यात किडे बी पडत नाही
हा, आणि पण शेळी बघा, शेळी एवढी देखणी शेळी, ती चेहरापट्टी शेळी बघू त्याचं. हे बघा शेळी खूप म्हणजे दुसऱ्या वेतामध्ये जवानीची शेळी चांगली.
आणि तिला काही होत बी नाही
हम्म बरोबर. आता तसं राहिलं तर यांनी पण खरेदी केलं नसतं तुम्हाला.
आपल्याकडे, कारण की काही शेळींचे फुटले बीच ना ते.
हो, आता आपण ज्या पाच शेळ्या दिल्या का मित्रांनो, पाच शेळीमध्ये पण ती एक शेळीला होतं.
पाहून घ्या क्वालिटी शेळी,
आता ते दादा अनुभवी आहेत म्हणून त्यांनी घेतली ती शेळी. ते तिकडे गेले ते.
आता हे कलर मध्ये आकाश दादा, नसल कलर मध्ये नसल.
हो, हे कलरमध्ये बघा. हो बरोबर, एक नंबर क्वालिटी शेट.
हे बघा, पाहून घ्या वस्तू कशी गाभण आहे आकाश दादा, गाभण आहे आकाश दादा, तुम्ही बी नाही.
हो, हे बघा मित्रांनो.
पाहून घ्या रंग रूप.
हो बघा मित्रांनो क्वालिटी. हे बघा जोडा सोडला परत.
पाहून घ्या शेळ्या कच्च्या आहेत थोड्याशा, पण वस्तू काय
हो हो मित्रांनो, सध्या तोलावरच्या शेळ्या भरपूर कमी भेटतील आणि अजून पुढे तर तुम्हाला एकदमच म्हणजे नाही, हा नाहीच्या बरोबर होऊन जाईल, फक्त तुम्हाला लागलेल्या भेटतील.
हे भेटणारच नाही डायरेक्ट सारखं. आठ आठ दहा दहा दिवस फिरून सण या शेळ्या निघताय जंगलमध्ये.
हां हां बरोबर.
पाहून घ्या शेळ्या, माप्पा शेळी बरं.
हे बघा आकाश दादा, हा जोडा एक नंबर आहे.
हे बघा,
दोघी बहिणी आहे डायरेक्ट.
हा जोडा बरोबर.
हे बघा दोघी बहिणी, रंग रूप सगळ्या गोष्टी दोघींच्या सारखं आहे सगळं.
हो बरोबर
हे बघा तोंड चेहरा पट्टी पाहून घ्या. हे बघा, हे बघा, हे बघा दोघी बी सेम आहे बघा.
बरोबर. हे बघा कान, कान बघा, चेहरा बघा, एका घरच्या आहेत त्या बहिणी बहीण दोघे बहिणी.
हे बघा दोघी बहिणी डायरेक्ट. हे बघा पाहून घ्या, काहीच कमतरता नाही आकाश दादा त्यांच्यामध्ये.
हां बरोबर बरोबर. हे बघा.
अंगठ्या आहेत त्या अंगठ्या सोन्याच्या, पाहून घ्या. पाहिला का?
हो हे बघा इकडे आल्या परत.
दुसऱ्या दुसऱ्या जात्या.
हे आपण बघा.
आता इथं शिंग तुटलंय म्हणून तुम्हाला तसं काही वाटत असेल तर हे बा
हां बरोबर.
आताच करते शेळी अजून.
हो हो नवीन आहे. हे बघा मित्रांनो, या शेळींचं दात पायाची गरज नसते मित्रांनो, कारण की ते लोक काय करतात, आपण आदतमध्ये पहिल्या वेतामध्ये लावत असतो आणि ते लोक दोन दात किंवा चार दात झाली तेव्हा पहिल्या वेतात लावतात.
अहो मागच्या हप्त्याला आपल्याकडे पंधरा का पंधरा पाटे इथे एका जणाला दिल्या आपण, त्याच्यामध्ये लागलेल्या नव्हत्या त्या, अजून लागल्या नव्हत्या तर दोन दात पाटे होत्या त्या.
हां त्याच्या दोन, हां दोन दोन पडे तेच ना.
मग
हे बघा आकाश दादा, या प्युअर मांडीवरच्या शेळ्या डायरेक्ट, प्युअर मांडीवरच्या टोली डायरेक्ट आज उद्यामध्ये जाणार.
बरोबर. हो चेहरा बट हे बघा केवढी देखणी शेळी बघा.
हे बघा आज उद्यामध्ये जाणार डायरेक्ट. हे बघा पाहून घ्या,
बरोबर. हे बघा खाली, हे बघा एकदम मांडवीचे दोघे.
पाहून घ्या. हे बघा,
बरोबर.
हे बघा
हे बघा मित्रांनो.
प्युअर मांडीवरच्या शेळ्या बघा.
बरोबर.
पाहून घ्या आकाश दादा, चालताच नाही राहिलं एवढी सुटली खाली.
या दोघी घ्या ना, या दोघी
हे बघा मित्रांनो.
हे पाहून घ्या बडा.
हम्म तिकडं तिकडं शेळ्या बघू द्या. हां हो घ्या तिकडं पुढे
पहिल्या पहिल्या जात्याचे अंग चेहरा पट्टी क्वालिटी.
हे बघा आकाश आता म्हशी, पुन्हा म्हणजे म्हशी हे बघा.
या बघा तिकडे घेऊन आता. हां हे बघा दाखवल्या मित्रांनो, जवळ टोटल शेळ्या दाखवल्या गेलेल्या आहेत. किती शेळ्या आपल्यापाशी आता?
आता वीस ते बावीस शेळ्या आहेत आकाश.
वीस ते बावीस. दुधाचे काही होत्या?
काही दुधाच्या पण आहेत, सात आठ दुधाच्या शेळ्या आहेत, म्हणजे टोटल तीस शेळ्या धरून चला तुम्ही.
बा दुधा दुध काढले गेले का? हाय काढून घेतलेले.
दुधा काढून घेतले, काढून घेतले.
बरं मग दाखवायचं आहे नाही, कारण मित्रांनो दूध काढल्यानंतर शेळ्या तुमच्या लक्षात येणार नाही.
नाही नाही दुधाच्या नाही, नाही
जर तुम्हाला दुधा शेळ्या लागत असतील तर त्यांना तसं फोन करा, तुम्हाला संध्याकाळी ते जेव्हा आल्या चरून तर दूध असतील तुम्हाला व्हिडिओ टाकून देतील.
टाकून देऊ नका दादा, काही विषय नाही.
हो ठीक आहे, चालतं.
हो.